रावणाने भगवान शिव यांना कसे प्रसन्न केले? आदिकालापासून सृष्टीच्या प्रत्येक युगात शक्ती, तपस्या, अहंकार आणि भक्ती यांच्यात एक अदृश्य संघर्ष सुरू आहे. या संघर्षात जे जिंकतात ते बाह्य सामर्थ्याने नाही, तर अंतर्मनातील परिवर्तनाने जिंकतात. हीच कथा आहे लंकेचा अधिपती रावण आणि त्रैलोक्याचे अधिपती भगवान शिव यांच्यातील. रावण हा केवळ राक्षसांचा राजा नव्हता, तर तो एक असामान्य व्यक्तिमत्व होता. चार वेदांचा विद्वान, सहा शास्त्रांचा जाणकार, संगीत, तंत्रविद्या, ज्योतिष आणि आयुर्वेदात प्रवीण असा हा राजा आपल्या बुद्धिमत्तेने अनेक ऋषींनाही थक्क करत असे. परंतु या सर्व विद्वत्तेला आणि सामर्थ्याला एक काळी सावली होती, अहंकार. ब्रह्मदेवांकडून मिळालेल्या वरदानांनी रावणाला अजेयतेचा भ्रम दिला होता. देव, दानव, मानव, यक्ष, गंधर्व यांच्यावर विजय मिळवत मिळवत त्याच्या मनात ही भावना घट्ट बसली होती की जगात त्याच्या इतका बलवान कोणी नाही. तरीसुद्धा या सर्व विजयांच्या पलीकडे त्याच्या अंतःकरणात एक अपूर्णतेची जाणीव होती, जी त्याला सतत अस्वस्थ करत होती. रावण जाणून होता की ब्रह्मदेव हे सृष्टीचे रचनाकार आहेत, पण भगवान शिव हे सृष्टीच्या आत्म्याचे अधिपती आहेत. ज्याला शिवकृपा नाही त्याची शक्ती टिकाऊ नसते, हे सत्य तो वेदांतून शिकला होता. अनेक ऋषींनी त्याला सांगितले होते की रावणा, तू जरी अपार बलवान असलास तरी महादेवांची कृपा मिळविल्याशिवाय तुझं सामर्थ्य अपूर्ण आहे. सुरुवातीला रावणाने या शब्दांकडे दुर्लक्ष केलं, पण काळ जसा पुढे सरकत गेला तसतशी त्याच्या मनातील अस्वस्थता वाढत गेली. लंकेच्या सुवर्ण सिंहासनावर बसूनही त्याला समाधान मिळत नव्हतं. हजारो दासी, अपार संपत्ती, अतुलनीय सेना, सर्व काही असूनही त्याच्या मनात एक प्रश्न घुमत राहिला, मी खरंच पूर्ण आहे का? एक दिवस रावणाने आपल्या सभेत विद्वान ब्राह्मण, मंत्रज्ञ आणि गुरु शुकाचार्य यांना बोलावले. त्याने स्पष्टपणे प्रश्न विचारला, माझ्या जीवनात अजून काय अपूर्ण आहे? सभागृहात काही क्षण शांतता पसरली. शेवटी शुकाचार्य म्हणाले, महाराज, तुम्ही सामर्थ्याने जग जिंकलं आहे, पण महादेवांची कृपा अजून मिळालेली नाही. भगवान शिव हे तपस्येनेच प्रसन्न होतात, त्यांना अहंकार सहन होत नाही. हे शब्द रावणाच्या हृदयात खोलवर घुसले. त्या क्षणी त्याने निर्णय घेतला की तो भगवान शिवांची कठोर तपस्या करणार. हा निर्णय घेणं सोपं नव्हतं, कारण तपस्या म्हणजे केवळ मंत्रोच्चार नाही, तर स्वतःच्या अहंकाराला वितळवण्याची प्रक्रिया असते. तरीही रावणाने आपल्या मनाशी ठाम निर्धार केला. त्याने आपल्या भावांना, मंत्र्यांना सांगितलं की तो काही काळासाठी लंका सोडत आहे. राज्याची सूत्रे त्याने आपल्या भावांच्या हाती दिली आणि स्वतः तपस्येसाठी निघून गेला. त्याचा उद्देश स्पष्ट होता, भगवान शिव यांना प्रसन्न करणे. रावणाने तपश्चर्येसाठी हिमालयातील एक पवित्र स्थान निवडलं. हे स्थान राजसवैभवापासून दूर होतं. तिथे त्याने स्वतःला संपूर्णपणे साधनेला अर्पण केलं.
अन्न, जल, सुख, निद्रा यांचा त्याने त्याग केला. त्याचं मन, बुद्धी, प्राण सर्व काही केवळ भगवान शिव यांच्या चरणी अर्पण झालं. तो दिवसेंदिवस वेदांचे मंत्र म्हणत असे, शिवतत्वावर ध्यान करत असे. त्याने आपल्या ज्ञानाचा अहंकार बाजूला ठेवून स्वतःला केवळ एक भक्त मानलं. वर्षानुवर्षे तपस्या सुरू राहिली. रावणाचं शरीर क्षीण झालं, पण त्याचा संकल्प अधिक दृढ झाला. अनेक वेळा त्याच्या मनात विचार आला की इतकी तपस्या करूनही महादेव प्रकट का होत नाहीत? पण लगेचच तो स्वतःलाच बजावत असे की तपस्येत अपेक्षा ठेवली तर ती तपस्या राहत नाही. भगवान शिव हे भक्ताच्या अंतःकरणातील शुद्धतेची परीक्षा घेतात हे तो जाणून होता. त्यामुळे तो कोणतीही तक्रार न करता आपली साधना पुढे नेत राहिला. काळ पुढे सरकत गेला. हजारो वर्षे उलटली, तरीही भगवान शिव प्रकट झाले नाहीत. या दीर्घ प्रतीक्षेमुळे रावणाच्या अंतर्मनात एक मोठा बदल घडत होता. जो रावण कधीही कुणासमोर नतमस्तक होत नव्हता, तो आता अंतःकरणातून नम्र होत चालला होता. त्याला जाणवत होतं की शक्तीपेक्षा मोठं काहीतरी आहे आणि ते म्हणजे आत्मसंयम आणि समर्पण. अखेर रावणाने एक अत्यंत कठोर निर्णय घेतला. त्याने ठरवलं की तो आपल्या तपस्येला अंतिम अर्पण देईल. त्याने स्वतःच्या मस्तकांचा यज्ञ करण्याचा संकल्प केला. हे केवळ शारीरिक त्याग नव्हता, तर अहंकाराचा पूर्ण त्याग होता. प्रत्येक मस्तक अर्पण करताना तो भगवान शिव यांचं स्तवन करत होता. त्याच्या वेदना त्या क्षणी गौण झाल्या होत्या, कारण त्याच्या अंतःकरणात केवळ एकच भावना होती, समर्पण. एकामागून एक 9 मस्तकं अर्पण झाली. प्रत्येक अर्पणासोबत रावणाचा अहंकार गळून पडत होता. तो आता लंकेचा राजा नव्हता, तो केवळ एक भक्त होता. जेव्हा तो 10वं मस्तक अर्पण करण्यासाठी सिद्ध झाला, तेव्हा सृष्टीच्या नियमांनुसार तो क्षण निर्णायक ठरला. भगवान शिवांनी पाहिलं की हा भक्त आता शक्तीसाठी नाही, तर पूर्ण समर्पणासाठी उभा आहे. तेव्हा महादेव प्रकट झाले. भगवान शिव म्हणाले, रावणा, थांब, तुझी तपस्या पूर्ण झाली आहे. महादेवांचा आवाज ऐकताच रावण थरथरला. त्यानं उरलेलं मस्तक अर्पण केलं नाही, तर थेट चरणी नतमस्तक झाला. त्याच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते. तो म्हणाला, महादेव, आज मला समजलं की माझा सर्वात मोठा शत्रू माझा अहंकार होता. तो मी तुमच्या चरणी अर्पण केला आहे. भगवान शिव यांनी त्याच्यावर कृपादृष्टी टाकली. त्यांनी रावणाची सर्व मस्तकं पुन्हा पूर्ववत केली. त्याचं शरीर आरोग्यपूर्ण केलं. महादेव म्हणाले, रावणा, तुझी तपस्या अद्वितीय आहे. तू स्वतःला जिंकले आहेस. मी प्रसन्न आहे. माग, तुला काय हवं आहे?
हा प्रश्न ऐकून रावण क्षणभर शांत झाला. त्याच्या मनात अनेक इच्छा येऊन गेल्या, पण त्या क्षणी त्याने स्वतःला ओळखलं. तो म्हणाला, महादेव, मला अमरत्व नको, मला अजेयतेचा गर्व नको. मला केवळ इतकंच वरदान द्या की मी तुमचा भक्त राहीन आणि मिळालेलं सामर्थ्य धर्मासाठी वापरीन.
भगवान शिव हसले. त्यांनी रावणाला चंद्रहास हे दिव्य शस्त्र दिलं, अतुलनीय बल दिलं आणि अपार ज्ञानाचं वरदान दिलं. पण त्याचबरोबर त्यांनी स्पष्ट शब्दांत सांगितलं, रावणा, हे सामर्थ्य तुझ्या अहंकारासाठी नाही. जर तू धर्ममार्ग सोडशील तर हेच वरदान तुझ्या विनाशाचं कारण बनेल. रावणानं हे शब्द अंतःकरणात कोरून घेतले. त्यानं महादेवांच्या चरणी पुन्हा एकदा वंदन केलं. भगवान शिव अंतर्धान पावले, पण त्या भेटीने रावण पूर्णपणे बदलला होता. हिमालयातून परतताना तो पूर्वीसारखा गर्विष्ठ राजा नव्हता. त्याच्या मनात एक गहन गंभीरता आणि जबाबदारीची भावना निर्माण झाली होती. लंकेत परतल्यानंतर त्याने अनेक काळ धर्मानुसार राज्य केलं, शिवभक्तीचा प्रसार केला, वेदांचा सन्मान केला. जरी पुढील काळात त्याच्या जीवनात पुन्हा अहंकाराने डोकं वर काढलं, तरीही ही कथा अमर झाली.
रावणाने भगवान शिव यांना कसे प्रसन्न केले ही केवळ एक पौराणिक कथा नाही. ही कथा मानवाला सांगते की देव बाह्य प्रदर्शनाने नाही, तर अंतर्मनातील परिवर्तनाने प्रसन्न होतात. महादेवांना जिंकण्यासाठी शक्ती लागत नाही, तर स्वतःवर विजय मिळवण्याची तयारी लागते. जो अहंकाराचा त्याग करू शकतो त्याच्यावरच शिवकृपा होते. आणि म्हणूनच रावणाची तपस्या, त्याचा त्याग आणि त्याचं समर्पण आजही लोकांना आत्मपरीक्षण करण्यास भाग पाडतं.
मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा.